नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी पल्लवी जिंजवडे आणि आपण पाहताय Organic Katta. आज आपण आपल्या ऑर्गॅनिक कट्ट्यावरती एका उच्च शिक्षित तरुणाने सेंद्रिय पद्धतीने आंब्याच्या फळबागेचं व्यवस्थापन कसं केलं हे पाहणार आहोत. आजही अनेक शेतकऱ्यांच्या मनात सेंद्रिय शेतीबद्दल अनेक शंका आणि प्रश्न आहेत. याच प्रश्नांवरती उत्तरं शोधण्यासाठी आपण आलो आहोत बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील शिरापूर या गावामध्ये. उच्च शिक्षण घेऊनही नोकरी न मिळाल्यामुळे याच गावातील उच्च शिक्षित तरुण शेतकरी सावनकुमार तागड यांनी सेंद्रिय पद्धतीने आंबा या फळबागेचं व्यवस्थापन केलं आहे. यासोबतच ते नैसर्गिक पद्धतीने आंबे पिकवून लाखोंचं उत्पादन घेत आहेत. तर आपण जाणून घेऊया सेंद्रिय पद्धतीने आंबा या फळबागेचं व्यवस्थापन कसं करायचं ते सावनकुमार तागड यांच्याकडूनच. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण सावनकुमार तागड यांच्या फळबागेमध्ये आलो आहोत. तर त्यांच्याकडनंच जाणून घेऊया की सेंद्रिय पद्धतीने आंबा या पिकाचं व्यवस्थापन कसं केलं ते. तर सावनकुमारजी, आपलं ऑर्गॅनिक कट्ट्यावरती खूप खूप स्वागत.
नमस्कार.
तर शेतकरी बांधवांना आपली ओळख करून द्या.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी तागड सावनकुमार कल्याणराव, राहणार शिरापूर, तालुका आष्टी, जिल्हा बीड. माझे शिक्षण MA B.Ed Marathi.
बर, आता तुम्ही MA B.Ed झालात, खूप चांगली नोकरी तुम्हाला मिळाली असती. तर नोकरी न करता शेती करावी आणि त्यातल्या त्यात सेंद्रिय पद्धतीने ही फळबाग फुलवावी असं का वाटलं?
सर्वप्रथम माझ्या सर्व युवा शेतकऱ्यांना सांगणं आहे की शिक्षण म्हणजे नोकरी नाही. आपण जे शिक्षण घेतो यातूनच जर नोकरी लागली नाही तर बरेचसे तरुण हे नर्वस होतात, व्यसनाधीनतेच्या आहारी जातात. यातून एक आपली धडपड आहे, शिक्षण घेतलं आपल्या शिक्षणाचा कुठंतरी फायदा झाला पाहिजे. यासाठी मी सर्वप्रथम बऱ्याचशा कृषी प्रदर्शन असतील, पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून असेल, एक 5 वर्षापूर्वी मी या माध्यमातून शोध घेत चाललो किंवा सेंद्रिय शेती काय असते. खऱ्या अर्थानं आज आपण जर पाहिलं तर हे टेम्परेचर जागतिक लेवलचं टेम्परेचर आहे, यासाठी आपण एक सहभाग झाला पाहिजे आणि यातून आपला एक देणं आहे शेतकऱ्याचं. त्यासाठी सर्वप्रथम मी आंबा लागवड पाहण्यासाठी मी एका ठिकाणी गेलो आणि मला ती बाग पटली. त्यानंतर म्हणलं खरंच आपण देखील अशी काहीच ही बाग आपल्या दुष्काळी पट्टा आष्टी तालुका जरी असला तरी खऱ्या अर्थानं ठिबकच्या पाण्यावरती आपण बाग फुलवू शकतो. या माध्यमातून मी आंबा लागवडीचा निर्णय घेतला.
बर बर बर. आता मला सांगा की आपलं एकूण क्षेत्र किती आहे, त्या क्षेत्रावरती कोणती पिकं घेतली जातात आणि आंबा ही फळबाग आपली किती क्षेत्रावरती आहे?
माझ्याकडे 14 एकर क्षेत्र आहे. यातील 2 एकर बागेमध्ये आपण आज केशर जातीचा आंबा बसवलेला आहे. 2 एकर याच्यामध्ये डाळिंब बाग आहे. उर्वरित क्षेत्रामध्ये 2 एकर ऊस आणि बाकीचे ग्रामीण पिकं ज्वारी, बाजरी आणि गायांसाठी जे लागणार आहे मका, असे पिकं आम्ही घेतो.
बर, आता मला सांगा या 2 एकराच्या आंब्या बागेमध्ये एकूण किती झाडं आहे, झाडांमधलं अंतर किती आहे आणि कोणत्या जातीची रोपं आपण लावलेली आहेत?
या 2 बागेतील अंतर, एका झाडातील अंतर 15 बाय 15 वरती आपण लागवड केलेली आहे. या 2 एकरमध्ये जवळपास 400 झाडं आज आपली इथं बसलेली आहेत.
बर बर. आता आंबा लागवड ज्यावेळेस आपण सुरुवातीला केली होती तेव्हा खड्डे भरणं हे खूप महत्वाचं असतं, कारण की कुठलंही शेतकरी मित्रांनो फळपीक हे साधारणपणे 15 ते 20 वर्ष आरामात जगतं. तर सुरुवातीला जे खड्डे भरतानाचं जे काही अन्नद्रव्य व्यवस्थापन आहे ते तुम्ही कशा पद्धतीने केलं होतं?
हो, अत्यंत छान प्रश्न. सर्वप्रथम मी सेंद्रिय कंपोस्ट खत, आपलं शेणखत असेल, पाळा पाचोळा, यासाठी मी जो 3 बाय 3चा खड्डा घेतला. यामध्ये सर्वप्रथम खाली पाला पाचोळा, नंतर गायांचं सेंद्रिय असं उत्तमरित्या कुजवलेलं खत मी त्यामध्ये भरलं, काही गांडूळ खत, आणि यानंतर मी त्याची लागवड केली. याची लागवड म्हणजे खऱ्या अर्थानं लागवड करण्याच्या वेळेस हा जूनचा मोसम हा चांगला असतो. पहिले 2 पाऊस झाल्यानंतर जमिनी पूर्णपणे थंड होते, त्यामुळे माझे झाडं जाण्याचं प्रमाण हे अत्यल्प कमी झालं आणि ड्रीप वाटे लगेच मी त्याला पाणी देऊन व्यवस्थित असं त्याचं व्यवस्थापन केलं.
बर, आता आपण ज्यावेळेस लागवड केली तेव्हा झाडं छोटी होती, तर या सुरुवातीच्या काळामध्ये झाडांवरती कोणत्या रोगांचा आणि किडींचा प्रादुर्भाव आपल्याला पाहायला मिळाला आणि ते आता आपण नियंत्रण कशा पद्धतीने केलं?
सर्वप्रथम जमीन जर ही माझी जमीन जर आपण पाहिली तर ही पूर्ण पाण्याचा निचरा होणारी जमीन आहे. सुरुवातीला जास्त प्रकारची कीड यावरती पडत नाही, तरी पण देखील मी आपला जे लिंबोळी असतं, लिंबोळी अर्क, सेंद्रिय पद्धतीनेच आपण शेती करायची हा माझा दूरदृष्टिकोन होता. अत्यंत हाय पॉवरचे औषध आपण याला वापरलेले नाहीत. खऱ्या अर्थाने लिंबोळीचा अर्क असेल तर लिंबोळीचा अर्क तयार करून मी त्याला सुरुवातीला 15 दिवसांनी फवारणी घ्यायचो. लिंबोळी खत देखील मी त्याला वापरलं आणि अत्यंत कमी वर्षामध्ये, फक्त 5 वर्षामध्येच याला लगेच आंबे याला सुरुवात झाली.
म्हणजे 5व्या वर्षानंतर फळधारणा तुम्ही घ्यायला सुरुवात केली.
हो, हो, हो.
आता ज्यावेळेस झाड आपल्याला आंबे द्यायला सुरुवात करतं तेव्हा आपल्याला जे काही खत व्यवस्थापन आहे ते कसं केलं पाहिजे?
सर्वप्रथम ज्यावेळेस आपल्याला बहार धरायचा आहे त्यावेळेस सीझनच्या अगोदर एक महिनाभर गायांचं कुजलेलं कंपोस्ट खत, आणखी आपला भेसळ डोस असेल, गांडूळ खत, आणखी लिंबोळी अर्क, याचा पूर्ण मिक्स तयार करून हे आपण प्रत्येक झाडाच्या ज्याकडे आपली सावली पडते म्हणजे बुंद्यापासून 3 फूट अलीकडे आणि बुंद्यापासून 3 फूट पलीकडे आपण खड्डे खांदून याला मिश्र खताचा भेसळ डोस भरवला आणि त्यानंतर पाणी सोडून आपण आंब्याची फळधारणा करण्यास सुरुवात केली.
आता शेतकरी बांधवांना हे सांगा की एका झाडाला आपल्याला किती शेणखत, किती गांडूळ खत आणि किती निंबोळी अर्क लागेल आणि तो वर्षभरातून म्हणजे किती दिवसातून आपल्याला तो डोस द्यावा लागतो, हे थोडंसं जरा प्रमाण घेऊन सांगा.
तर खऱ्या अर्थानं आंबा हा 12 महिन्यातून फक्त एक वेळेस येणारं पीक आहे.
बरोबर.
त्यामुळे आपण त्याला वर्षातून एक वेळेसच आपण याला खत भरत असतो. सर्वप्रथम किमान एका झाडासाठी 10 किलो शेणखत, आपण जितकं जास्त शेणखत टाकू, जर आपल्या घरगुती गायी असतील, जर शेणखत विकत घेण्याचे नसेल तर आपण त्याचं प्रमाण किती जरी टाकलं त्याचा दुष्परिणाम असा सेंद्रियाचा कुठलाही होत नाही.
बरोबर.
खऱ्या अर्थानं मी या बागेसाठी जवळपास 20 किलो शेणखत वापरलेला आहे. म्हणजे सरासरी पूर्ण माप न करता एकूण 2 पाट्या आणि एकूण 2 पाट्या, त्यात लिंबोळी अर्क एका झाडासाठी 5 किलो लिंबोळी अर्क आणि गांडूळ खताचा 1-1 किलोची मात्राने आपण त्याला हे केलेलं आहे, खत भरलेलं आहे.
बर बर बर. आता आंबा पीक म्हटलं की त्याच्यामध्ये मोहर गळण्याची समस्या ही खूप जास्त भेसडवते, तर ही मोहर गळण्याची समस्या आपण कशी सोडवली?
बरोबर आहे मॅडम, कारण खऱ्या अर्थानं मोहळ गळण्याची ही समस्या संपूर्ण महाराष्ट्रालाच भेडसावत आहे. त्याचं जर कारण काय असेल तर आज जागतिक लेवलचं तापमान जर आपण पाहिलं तर जवळपास महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा शहरामध्ये 40-45 डिग्रीवरती तापमान गेलेलं आहे. याचा परिणाम आमच्या शेतामध्ये देखील झाला. पण यासाठी एक फायदा म्हणून जर माझ्या शेताच्या बऱ्याचशा बाजूने ऊस लागवड केलेली आहे. ऊस लागवड केल्यामुळे पाण्याचं प्रमाण आजूबाजूला जास्त असल्यामुळे जे उन्हाची जी वाफ आहे, जी हीट आहे, ती हीट कमी झाली आणि यातून आंबा मोहळ करण्यासाठी फायदा झाला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कडेने ऊस असल्यामुळे वाऱ्याचं प्रमाण देखील, जो जास्त वारा येतो तो वारा देखील थोपला जातो आणि यामुळे मग जास्त मोहरगळ झाला नाही.
आपण काही सेंद्रिय पद्धतीमध्ये काही फवारणी करता का यासाठी?
यासाठी सेंद्रिय पद्धतीने जे जैविक औषध आहेत या जैविक औषधाचं आम्ही काही फवारण्या करत असतो. बुरशीनाशक आणि कीटकनाशक, आंब्याला जास्त प्रकारच्या फवारण्या मुळीच नाहीत, फक्त बुरशीनाशक आणि कीटकनाशक ज्यावेळेस मोहर कैरी आहे छोटाली त्यावेळेसच आपण त्याला फवारणी करत असतो.
बुरशीनाशक कोणतं वापरता?
आता बुरशीनाशक कंपनीचे बुरशीनाशक आहे जैविकचे, ते बुरशीनाशक आपण कुठल्याही कंपनीचं जैविकचं असेल ते कुठल्याही बुरशीनाशक वापरलं तरी चालतं.
बर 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 बर. आता मधल्या काळामध्ये अलीकडे वादळी वाऱ्यासह गारपीट झाली होती, तर यामुळं बऱ्याच ठिकाणी आंब्यांचं किंवा फळबागांचं नुकसान झालं होतं. तर आपल्या फळबागेवरती याचा काय परिणाम झाला होता आणि मग आपण काय उपाययोजना केल्या होत्या?
निश्चितच, कारण माझी भारतीय शेतकरी ही शेती पूर्ण निसर्गावरती अवलंबून आहे. वादळी वारा आल्यानंतर त्यातून कुठलाही शेतकरी त्यातून कुठले झाड तग धरू शकत नाही. पण केशर आंब्याचं एक असं वैशिष्ट्य आहे की केशर आंब्याची कैरीचा देठ हा पूर्णपणे कठीण असतो आणि बराचसा वारा जरी आला तरी ह्या केशर आंब्याची गळती खूप कमी प्रमाणात होते.
बर बर बर.
बाकीचे त्या पद्धती जर बदाम असेल, दुसऱ्या जाती असतील, त्याची कैरी मोठी असते आणि त्याच्यामुळे गळ जास्त होते, पण केशर आंब्याची जास्त गळ होत नाही वादळी वाऱ्यामध्ये.
बर बर बर. आणि सेंद्रिय पद्धतीमध्ये तुम्हाला असा अनुभव मिळाला आहे का? कारण की बऱ्याच शेतकऱ्यांकडून आम्हाला ऐकायला मिळालं की सेंद्रिय जी फळबागा असतात त्या जे काही फळ आणि देठ आहे ते जास्त चांगल्या प्रकारे घट्ट धरून ठेवतं, तसं आपल्याला काही अनुभव आहे का?
हो, निश्चितच, कारण खऱ्या अर्थानं आपण जे टॉनिक देतोय समजा ते टॉनिकने जास्त फळ कैरीचे मोठे होईल. समजा आपण जे रासायनिक खते आहेत, रासायनिक खताने फळाची कैरीची वाढ देखील तितक्याच पटीमध्ये होते आणि आंबा खराब होण्याचं प्रमाण देखील तितक्याच प्रमाणात वाढतं. आता हा माझा आंबा नैसर्गिकरित्या पिकवल्यानंतर जवळपास 13 दिवस हा आंबा पिकवण्यासाठी लागतो, कारण 13 दिवस पिकल्यानंतर पूर्ण त्याच्यामध्ये गोडी उतरली जाते आणि यातून खाण्यासाठी एकदम चविष्ट आणि स्वादिष्ट हा आंबा आपल्याला पाहायला मिळत आहे.
बर, आता फळबाग म्हटलं का पाणी व्यवस्थापन हा एक खूप महत्वाचा मुद्दा असतो. तर आपण या आंब्याच्या बागेसाठी पाणी व्यवस्थापन कसं करता, याच्यासाठी कोणतं स्रोत आहे पाण्याचा?
अत्यंत छान प्रश्न. खऱ्या अर्थानं आमचा आष्टी तालुका म्हणजे मराठवाड्यातील दुष्काळी पट्ट्यातील भाग आणि यासाठी पाणी व्यवस्थापन होणं खूप गरजेचं आहे.
अगदी बरोबर.
तर यासाठी माझ्याकडे एक विहीर आणि 2 बोरवेल आहेत. या बोरवेलचं पाणी आपण ठिबक वाटे पूर्ण शेतीला देत असतो. अत्यंत खऱ्या अर्थानं थेंबाने पाणी आणि चमच्याने खत हा इस्रायलचा प्रयोग आम्ही आमच्या शेतामध्ये राबवला आहे. जमिनीला आणि त्या पिकाला जितकं आवश्यक पाणी आहे तेवढंच पाणी आम्ही या फळबागेला देत असतो आणि यातून छान असं उत्पन्न देखील होतं आणि जमिनीत पाण्याची वापर देखील जास्त होत नाही आणि कमी पाण्यामध्ये माझी बाग अशी छानपैकी फुललेली आहे.
तर शेतकरी मित्रांनो, त्यांनी अगदी सहजपणे सांगून गेले, ते इस्रायल तंत्रज्ञान त्यांनी वापरलं, चमच्याने खत आणि थेंबाने पाणी, म्हणजे आपण अगदी तंतोतंत खतांचा आणि पाण्याचा वापर करून देखील फळबाग ही चांगल्या पद्धतीने फुलवू शकतो, याचं अतिशय चांगलं उदाहरण आपल्याला पाहायला मिळते. आष्टी हा अतिशय दुष्काळग्रस्त तालुका असून देखील शेतकरी अतिशय व्यवस्थितपणे ही फळबाग फुलवत आहे. तर आता मला सांगा की ज्यावेळेस फळं काढणीला तयार होतात तर जे काही मोहर आहे, मोहर लागल्यापासून तर फळ काढणीला येईपर्यंत आपल्याला काय उपाययोजना किंवा काय विशेष काळजी घ्यावी लागते?
<clears throat> सर्वप्रथम ज्यावेळेस आंबा मोहर लागतो त्यावेळेस सुरुवातीला मोहरमध्ये जे सेटिंग कैरीमध्ये होत असतं तो काळ शेतकऱ्यांसाठी अत्यंत दक्षतेचा आहे, कारण त्यावेळेसच जर आंबा मोहर जर गळला तर कैरीची सेटिंग हे कमी होत असते. त्यावेळेस किमान 15 दिवसांनी म्हणजे ढगाळ वातावरणाच्या आसपास आपण ज्यावेळेस आभाळ फिरतं त्यावेळेस बुरशीनाशक आणि कीटकनाशकची फवारणी घेणं अत्यंत गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याचशा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे मला फोन येतात की आमच्या झाडाला कीड लागलेली आहे. तर कीडसाठी अत्यंत महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जे आपण खोड पाहतोय या खोडाला खोडकीड हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे.
खोडकिडा,
यासाठी आपल्याला याला काऊ, मोरचूद आणि चुना याची पेस्ट लावणं खूप गरजेचं आहे.
Bordeaux paste.
Board paste लावल्यानंतर अत्यंत छानपैकी झाडाच्या कुठल्याही प्रकारची किडी लागत नाही आणि खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना सकाळी आणि संध्याकाळी बागेतून 2 वेळेस जर चक्कर मारली तर निश्चितच आपल्या बागेत कुठला परिणाम होत आहे याचं सर्व शेतकऱ्यांना करून आपण लगेच त्यावरती सकाळी उपाययोजना करत असतो.
की अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल किंवा कीड रोग व्यवस्थापन असेल यासाठी तुम्ही सगळं सेंद्रिय पद्धतींचा वापर करता.
हो.
तर या सेंद्रिय पद्धतीने आपण घरगुती पातळीवरती काय काय निविष्ठा बनवलेला आहे?
आता सर्वप्रथम आपण, कारण कुठलंही झाड जर सशक्त व्हायचं असेल, त्याच्या जर ताकद असेल तर ते फळ देखील मोठं होतं आणि झाडाची ग्रोथ पण चांगली होते. यासाठी आता माझ्याकडे घरी गायी आहेत, त्या गायींचं शेणखत असेल तर आम्ही सर्वप्रथम आता स्लरी तयार करतो. जर किमान 500 लिटर स्लरीसाठी आपण 10 किलो शेणखत म्हणजे गायांचं ओलं खत, त्याच्यामध्ये आपण 5 किलो गूळ, बेसन पीठ याचा आणि आणखीन माती असेल, आपल्या जमिनीच्या चौबाजूची माती, हे सर्व मिश्रण मिक्स करून आपण त्याला 5 दिवस हे करून ठेवतो, मग टाकीमध्ये साठवून ठेवतो. सकाळ आणि संध्याकाळ त्या स्लरीला आपण ढवळलेलं जातं आणि ज्यावेळेस सुपीक अशी स्लरी झाल्यानंतर आपण ठिबक सिंचनच्या माध्यमातून प्रत्येक झाडाला ती स्लरी देतो.
बर बर
आणि त्या स्लरीचा फायदा असा होतो की जे जमिनीतील आपले पोटॅश आहे, कारण पोटॅशचा फायदा काय आहे की फळधारणा होण्यासाठी, फळ फुगण्यासाठी हे पोटॅश म्हणजे स्लरीमुळे ते पोटॅश पूर्णपणे पिकाला उपलब्ध होतं आणि ते पूर्ण पिकासाठी फायद्यात ठरतं.
पिकांना उपलब्ध होतं,
दुसरी गोष्ट म्हणजे आज संपूर्ण महाराष्ट्रात उन्हाळ्यामध्ये बऱ्याचशी फळबाग पाण्याअभावी सुकल्या किंवा जमिनीवरती अतिउष्णतेमुळं फळाच्या मुळ्यांची पूर्ण ग्रोथ करण्याची क्षमता कमी होत होती. त्याच वेळेस मी मल्चिंगचा प्रयोग केला, कारण जे आपल्या शेतामध्ये पाचरट आहे तेच पाचरट घेऊन आपण पूर्ण त्या बागेसाठी मल्चिंग केलं. या मल्चिंगचा फायदा मला असा झाला की जे मला 3 दिवसाला 4 दिवसाला पाणी द्यावं लागत होतं ते 5 दिवसाला पाणी, म्हणजे 1-2 दिवस त्या पाण्याचं नंतर दिलं तरी जमीन भुसभुशीत होत झाली. आणि आज देखील आपण शेतीमध्ये जर आपण उकरून पाहिलं तर निश्चित आज इतका कडक उन्हाळा असताना देखील माझ्या शेतामध्ये तुम्हाला गांडूळ सापडतील.
नक्कीच. अगदी बरोबर. म्हणजे सेंद्रियचा हाच आपल्याला फायदा पाहायला मिळतो. तर एक साधारणपणे मानसिकता असते कुठल्याही शेतकऱ्याची की झाडाला किंवा जे काही पिकं आहेत त्यांना कीड लागली किंवा एखादा रोग आला तर मार्केटमध्ये जायचं, एखादं औषध आणायचं आणि फवारायचं, अगदी सोपं असतंय. परंतु तुम्ही जे काही जीवाणू स्लरी असेल किंवा म्हणजे काही शेणखत असेल, गांडूळ खत असेल, हे शेतावरती बनवता, शेणामध्ये गोमूत्रामध्ये हात कालवावे लागतात. तर तुम्हाला असं वाटलं नाही का कधी की आपण देखील रासायनिक पद्धतीने हे केलं पाहिजे आणि सेंद्रिय निविष्ठांचा वापर केल्यामुळं आपल्याला किती खर्च हा याच्यामध्ये वाचतो?
अत्यंत छान प्रश्न मॅडम. खऱ्या अर्थानं माझं शिक्षण झालेलं आहे. मी शिक्षणातून असं वाचण्यात आलं की आपला जो द्राक्ष असतील, द्राक्षावरती अशा काही फवारण्या आहेत की 7 सेकंदामध्ये ते कॅप्चर करते. ते 7 सेकंदात जर कॅप्चर करत असेल फळ तर आपल्या शरीरावरती ते किती आघात करत असेल.
बरोबर.
कारण एका बागेसाठी, द्राक्षाच्या बागेसाठी जवळपास 200 फवारण्या घेतात असं म्हटलं जातं. तर 200 फवारण्या त्याच्यावरती घेत असेल तर ते आपण द्राक्ष खातोय का विष खातोय, हा मोठा प्रश्न मला इथं भेडसावतो. खऱ्या अर्थानं आपण लोकांसाठी फळ देतोय का विष?
नक्कीच विषमुक्त अन्न तुम्ही पिकवण्याचा प्रयत्न करताय आणि स्वतःसोबतच ग्राहकांना सुद्धा मी कसं विषमुक्त अन्न देईल हे सांगताय तुम्ही, अगदी बरोबर आहे. आता मला याच्यामध्ये खर्चामध्ये किती तफावत जाणवते ते सांगा.
निश्चितच खऱ्या अर्थानं जर आपण रासायनिक खतात औषध घ्यायला गेलं, कीटकनाशक असेल तर एक 100 मिलीची बाटली किमान 500 रुपयाला पण मिळते. आणि ते बाटली घेतल्यानंतर आपण देखील जर फवारणी करत असेल तर त्यामध्ये सरळ सांगितलं असतं की तुम्ही डोळ्याला गॉगल लावा, हातामध्ये मास्क घाला.
हम्म.
म्हणजे ते इतके अत्यंत घातक आहेत. आणि जर आपल्या भारत देशामध्ये जर विचार केला आणि जागतिक लेवलला विचार केला तर कॅन्सर सारखे आजार असतील, अकाली वृद्धपण असेल, अत्यंत छोट्या मुलाला देखील डोळ्याचे आजार असतील, हे पूर्ण जर पाहिलं आपण तर या फवारणी असतील, या तणनाशक असेल, कीटकनाशक, यातून शरीरावरती पूर्ण माणसाचा परिणाम होत आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच. बरोबर. हम्म.
आज जर आपण विचार केला तर सेंद्रिय शेतीला निश्चित वेळ जास्त लागतो, पण सेंद्रिय शेतीचा असं आहे की आपलं नियोजन शेतकरी स्वतःच्या शेतामध्येच स्लरी तयार करू शकतो.
हम्म.
आपण लिंबाच्या पाल्यापासून असेल, लिंबोळी अर्क असेल, यापासून आपण फवारण्या मारून आपला औषधाचा खर्च देखील कमी होत आहे.
हम्म. हम्म.
आणि जर तेच आपण जर रासायनिकची दुसरी बाजू जर घेतली तर अत्यंत हायफाय स्टेजचे औषध आहेत, त्याचा परिणाम देखील लगेच होईल, पण ते शेतीवरती परिणाम झाल्यानंतर शेती ही नापीक होत चालली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
हा जर प्रश्न आपण जर नगर जिल्ह्यातील शेती पाहण्याकडे गेलो तर जास्त प्रमाणात पाणी दिल्यामुळे शेती आज तिथं नापीक होत चालली आहे. आज या आमच्या शेतीमध्ये फक्त 5 वर्षामध्येच हे आपले झाडे जवळपास 7, 8, 10 वर्षाचे आहेत की काय असा प्रश्न पडतो.
हम्म.
एवढा सेंद्रिय शेतीचा, सेंद्रिय खताचा आणि फवारणीचा फायदा मला झालेला आहे.
नक्कीच बरोबर आहे. तर शेतकरी मित्रांनो, की रसायनांचा वापर केल्यामुळे तात्पुरते रिझल्ट तर आपल्याला नक्कीच मिळतात, पण सेंद्रिय निवेशनाचा आपण ज्यावेळेस वापर करतो तेव्हा आपल्याला दीर्घकाळ रिझल्ट मिळतात आणि चांगलं गुणवत्तेचं आणि विषमुक्त अन्न हे नक्कीच मिळतं त्याच्यामधून. तर आता मला सांगा की आपल्याला एका झाडापासून साधारणपणे किती उत्पादन मिळतं आणि ते उत्पादन मिळाल्यानंतर त्याचा आपण कशा पद्धतीने काळजी घेतो नंतर?
तर सरळ आणि सोपा हिशोब आहे, सर्व शेतकरी आणि ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना पटण्यालागी. तर मित्रांनो, एक झाड आहे, एका झाडाला आपण किती जरी कमी आंबा लागला तर किमान 2 कॅरेट म्हणजे 40 किलो आंबा लागतो.
हम्म. ओके.
40 किलो आंबा आणि आपण नैसर्गिक पिकवतो आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांना, सर्वसामान्य ग्राहकांना अत्यंत कमी दरामध्ये आंबा देण्याचं काम आपण करतो. कारण फक्त 100 रुपये किलोनेच मी इथून पुढे 4-5 वर्ष देखील 100 रुपये किलोनेच आंबा विकणार आहे. खऱ्या अर्थानं आपल्या शेतातून तरी देखील एका झाडाचे जवळपास 4000 रुपये आपल्याला मिळतात.
अरे वा, नक्की. आता हे जे काही तुम्ही म्हटलं तर सेंद्रिय पद्धतीने आंबा पिकवता, तर ती पद्धत कशी आहे ती थोडक्यात आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
सर्वप्रथम ज्यावेळेस झाड पाडायला लागेल, नैसर्गिकरित्या आपले जुने आंबे होतात त्याप्रमाणे त्याला देखील पाड लागतो.
हम्म.
ज्यावेळेस झाडाखाली पाड दिसतील त्यावेळेसच ते झाड आपण पूर्णपणे उतरवतो आणि गवतामध्ये पूर्णपणे गौंडा असेल, गवत असेल, या गवतामध्ये आपण आडी लावतो, त्याला ग्रामीण भाषेमध्ये आडी म्हणतात. ते आडी लावून आपण तो आंबा पिकवला जातो आणि तो आंबा पिकण्यासाठी जवळपास 13 दिवसाचा कालखंड लागतो.
हम्म. हम्म. बर बर.
आणि हाच जर आंबा आपण जर मार्केटला पाहायला गेलं तर कार्पेट असतील, कोणते स्प्रे असतील, त्या स्प्रेच्या माध्यमातून ते 3-4 दिवसामध्ये आंबा शेतकऱ्यापर्यंत बाजारपेठेत म्हणजे ग्राहकापर्यंत दिला जातो.
हम्म. नक्कीच. दिवसामध्ये. हम्म.
त्या आंब्याचा आणि आपल्या आंब्याचं असं वैशिष्ट्य आहे, आपला आंबा वरून हिरवा दिसतो, पण ज्यावेळेस आपण त्याला केशर आंबा कापला जातो त्यामध्ये पूर्ण केसरी म्हणजे अत्यंत गडद केसरी हा रंग त्यामध्ये तयार झालेला असतो आणि चव देखील अत्यंत उत्कृष्ट असते.
बर, आता आपली एवढी मोठी बाग आहे तर हा जो काही आंबा आहे खूप मोठ्या प्रमाणावर एका सीझन मध्ये येत असेल तर याची विक्री आपण कुठे करतो आणि विक्री करताना काही अडचणी येतात का? का असं तर होत नाही ना की आंबा आता काढला आहे, तयार आहे, परंतु ग्राहकच नाही, तर असं काही होतं का?
नाही, असा कधीच होत नाही. कारण फेसबुक असेल, युट्यूबच्या माध्यमातून असेल
हम्म हम्म
यातून, आणि एक वेळेस जो ग्राहक आमचा आंबा खाईल तो आंबा आपल्या पाहुण्या रावळ्यांना, अतिशयोक्तीचे नाही पण आपला आंबा मुंबई पुण्यापर्यंत इथं ग्रामीणचे जे असतात म्हणजे पाहुण्या रावळ्या आहेत इथं 20 किलो 50 किलोच्या पॅकिंग आज पाहुण्या रावळ्यांना पाठवत आहेत. कारण शहरामध्ये आज प्रत्येक माणूस सेंद्रिय खाण्यासाठी आणि घरगुती आणि नॅचरल पिकवलेला आंबा आज मार्केटला मिळणं खूप अवघड गोष्ट झाली आहे. यामुळे माझ्या शेतातूनच बराचसा माल हा खपला जातोय. उलट आज आंब्याला ऑर्डर घेऊन ठेवलेला आहेत पण आंबा आज पुरवणं शक्य नाही, कारण जो आंबा आपण पिकला नॅचरली तोच आंबा फक्त आपण बाहेर काढतो.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपलं उत्पादन तयार होतं त्यानंतर आपण मार्केटचा विचार करतो. इथे आपलं उत्पादन तयार होण्याच्या अगोदरच ग्राहक आपल्याकडे असतात, त्याच्यामुळे नक्कीच हा फायदा आहे. आता मला सांगा, आपलं एक झाड मगाशी तुम्ही म्हटलं की 4000 रुपये पर्यंत आपल्याला इन्कम मिळून देतं, तर वर्षभरामध्ये हे जे काही ambavyavasthapan आहे हे सगळं करण्यासाठी जो काही खर्च लागतो तो खर्च वगळून वर्षाकाठी आपला निव्वळ किती नफा शिल्लक राहतो?
तर सुरुवातीला ज्यावेळेस आपण आंब्याची रोपे लावतो, साधारण आंब्याचं रोप हे 100 रुपयापर्यंत मिळते, 1-2 फुटापर्यंतचे. आंब्याचं रोपाला देखील आज जर आपण महाराष्ट्र शासन यावरती खूप असा शेतकऱ्यांसाठी प्रयत्न करत आहे. फुंडकर सरकारची फळबाग योजना असेल यातून आपल्याला सबसिडी मिळत आहे, आणखी ठिबकसाठी देखील सबसिडी शासन देत आहे. या माध्यमातून जर शासनाकडे आपण जर शिक्षण आहे, या शिक्षणातून आपण जर तहसीलला असतील कृषी अधिकाऱ्यांना जर सल्ला विचारला तर निश्चित सगळे मार्गदर्शन करतात. पण बऱ्याचशा शेतकऱ्यांची अशी शोकांतिका आहे की शासनाचं अनुदान पडत नाही, कारण दुर्दैवाची गोष्ट म्हणजे आपण तिथपर्यंत पोहोचत नाही.
बरोबर.
जर आपण शासनाच्या दारी जर पोहोचलो तर निश्चितच आपण जर एक पाऊल टाकला तर 10 पाऊल शासन देखील आपल्यासाठी टाकत आहे.
नक्कीच.
आणि यातून आपल्याला निश्चित शासनाच्या योजना आहेत त्या स्कीमचा आपण जर फायदा घेतला तर जास्त पैशाची खर्च येत देखील नाही. आणि आपल्या शेतामध्येच गायी असतात, प्रत्येक शेतकऱ्यापाशी दुधाला गायी असतेच, त्या गाईचं शेणखत आपण एका 400 झाडांसाठी 2-3 गायी किमान जास्त झाल्या तेवढं खत जर आपण झाडांना टाकलं तर निश्चितच आपल्या बाहेरील शेणखत कमी खर्चामध्ये, हो.
कमी खर्चामध्ये घरच्या घरी व्यवस्थापन होऊ शकतं. आता तुम्ही सांगितलं आता की फुंडकर योजना, तर आपण या बागेसाठी ही फुंडकर योजना घेतली होती का, आणि ती घ्यायची असेल आपल्या शेतकरी बांधवांना तर त्यासाठी काय करावं लागेल?
आपण भाऊसाहेब फुंडकर योजना घेतलेली आहे. यासाठी शासनाकडे आपण अगोदर अर्ज करावा लागतो. 7/12 असेल आपल्या जमिनीचा, त्या जमिनीचा 7/12 तिथं फळबाग लावायचा याची माहिती आपण तालुका कृषी अधिकारी तालुका कृषी अधिकाऱ्याकडे दिल्यानंतर ते ऑनलाईन सविस्तररित्या अर्ज भरला जातो. त्यातून अर्ज भरल्यानंतर आपल्याला नर्सरीतून ते रोपे देखील दिले जातात किंवा आपण जर बाहेर एखाद्या शासनमान्य नर्सरीतून जर रोपे आणले तर त्याचे पैसे देखील आपल्या अकाउंटला पडतात. आपल्याला जिथं आवडेल तिथून नर्सरीतून आपण रोपे घेऊन ते लावू शकतो.
बर, आता या बागेतला आंबा हे आपलं मुख्य उत्पादन देणार आहे, तर या आंब्या व्यतिरिक्त अजून काही उत्पादन या बागेतून आपल्याला मिळतं का?
अत्यंत छान प्रश्न. सुरुवातीला आपण 3 वर्ष जोपर्यंत आंबा पूर्णपणे मोठा झालेला नाही तोपर्यंत आपण याच्यामध्ये कांदा, आंतरपीक कांदा असेल, भुईमुग असेल किंवा सोयाबीन असेल, उडीद, मूग, म्हणजे जमिनीलगतची पिकं आपण यामध्ये सर्व प्रकारचे घेऊ शकतो.
आंतरपीक आता मला हे सांगा की मागच्या किती वर्षापासून आंब्याचं आपण उत्पादन घेत आहात आणि वर्षाकाठी आपल्याला निव्वळ नफा किती शिल्लक राहतो?
आपण ह्या आंब्याला लागवड झाली जवळपास आज 6वं वर्ष चालू आहे. आपल्या चौथ्या 5व्या वर्षापासून आंब्याचं उत्पन्न सुरू झालं. गेल्या वर्षी आपण 4 लाख रुपयाचा आंबा विकला आणि ह्या वर्षी किमान 8 लाख रुपये उत्पन्न होईल अशी अपेक्षित आहे.
तर तुम्ही अतिशय व्यवस्थितपणे नियोजन करून ही आंब्याची बाग फुलवली आहे. तर आपल्या शेतकरी मित्रांना काय तुम्ही सल्ला द्याल? म्हणजे आता आंबा जी बाग आहे आपण पूर्ण क्षेत्रावरती घेतलेली आहे, साधारणपणे शेतकरी जे काही परंपरागत पिकं आहेत, गहू, हरभरा, ज्वारी, सोयाबीन, कापूस, तूर ही पिकं घेत असतात, तर त्यांनी या बागेकडे वळावं की नाही, यासाठी नियोजन कसं करावं किंवा मग किती सोपं किंवा अवघड आहे याबद्दल थोडंसं शेतकऱ्यांना सल्ला द्याल.
<clears throat> निश्चितच खऱ्या अर्थानं पारंपरिक पिकं घेतली तर किमान आपल्याकडे 5 एकर क्षेत्र जर असेल तर प्रत्येक शेतकऱ्यांना माझी विनंती आहे, आपण 1 एकर क्षेत्रामध्ये आंबा लागवड केलीच पाहिजे. कारण याचा फायदा असा होईल, कारण जागतिक लेवलला आज पूर्णपणे तापमान वाढत आहे. तर या आंब्या बागेच्या माध्यमातून आपण वृक्ष लागवड देखील होत आहे, यामधून जमिनीचं टेम्परेचर देखील कमी होणार. दुसरी गोष्ट, आपल्या प्रपंचासाठी आर्थिकदृष्ट्या निश्चितच याचा आंब्याच्या माध्यमातून आपल्या कुटुंबांना 2-5 रुपयाचा फायदा देखील यातून होणार आहे. आपली जमीन देखील सुपीक आणि निश्चितच एक आंबा बागायतदार म्हणून आपलं देखील नाव होईल. गावातील प्रत्येक गावामध्ये आंबा लागवड जर झाली तर यातून पुढील मार्केटिंग जर असेल, समजा परदेशात देखील जर एका गावामध्ये, आज माझ्या गावामध्ये फक्त मोजका आंबा आहे, आणखी जर बऱ्याचशा शेतकऱ्यांनी, तालुक्यातील शेतकऱ्यांनी जर आंबा लावला आणि सेंद्रिय पद्धतीने जर आंबा केला तर आंबा आपण दुसऱ्या देशात देखील पाठवू शकतो.
नक्कीच नक्कीच, अगदी बरोबर.
यातून म्हणजे शेतकरी, बरेचसे शेतकरी यामध्ये एकत्रित येणार आहे. 200-400 शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन सामूहिक शेती जर केली तर याचा निश्चितच फायदा प्रत्येक शेतकऱ्याला होईल आणि आपल्या भारत देशाला देखील होईल. आपल्या देशाचं भागून देखील आपण परदेशात देखील माल ट्रान्सपोर्ट करू शकतो.
नक्कीच नक्कीच नक्कीच. तर शेतकरी मित्रांनो, शेती ही काही एकट्याने करण्यासारखी गोष्ट नाहीये. आपण जर एकत्रित आलो तर अगदी आपला उत्पादन खर्च कमी होईल आणि आपलं उत्पन्न जे आपण देशांतर्गत विक्री करतो हे देशांतर्गत पेक्षा आपण निर्यात देखील करून चांगलं उत्पन्न घेऊ शकतो. तर नक्कीच आपल्याला तागड यांच्याकडनं हे सगळं समजलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण सावनकुमार तागड यांच्याकडनं सेंद्रिय पद्धतीने आंबा या फळबागेचं व्यवस्थापन कसं करायचं हे पाहिलं.
तुम्हालाही सेंद्रिय पद्धतीने आंबा फळबाग व्यवस्थापन करायचं असेल आणि सेंद्रिय आंबा खायचा असेल तर सावनकुमार तागड यांना संपर्क करायला विसरू नका. खाली स्क्रीनवरती आपला नंबर दिसत आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि आंबा उत्पादन करू इच्छिणाऱ्या शेतकऱ्यांना पोहोचवायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच नवीन माहिती देणाऱ्या यशोगाथेमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.